आणि उद्धवाने आवाज दिला, सुभद्रा ताई, देवाच्या बोटाचं रक्त गळतंय, काहीतरी चिंधी आणा बांधाय. कल्पना करा, सुभद्रेला कमी साड्या असतात. देवाची बहीण आहे महाराज. आपल्या सुभद्रेला दिल दिवाना, कुछ कुछ होता, रबने बन्यात जोडी, हम प्यार करने वाले, धूम मचाले. तुम्हाला तुम्हाला कसं का माझं लग्न झालेलं आहे, मला अनुभव आहे बरं का. महिन्याला जर दोन साड्या आपली बायको मा सोडत नाही आपल्याला, तर ती देवाची बहीण आहे, अर्जुनाची बायको आहे. पंधरा कपाटं भरून साड्या आहेत तिला, पण ती साडीकडे गेली नाही, चिंध्या सापडत बसली. देवान तिचं घर सोडलं आणि आता ऐका, द्रौपदीच्या घरी आले भगवान. तर ती द्रौपदी आहे ना, असं चांदीचं ताट आणि सोन्याच्या तांब्यानं तुळशीला पाणी घालत होती. हरे राम हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पाणी चाललंय तुळशीला, तांब्या आणि देवाच्या बोटाचं रक्त पाहिलं, कुळक जाईकर घरी घेऊन जा. ते ताटन तांब्या दिला फेकून, धावतच गेली. आणि देवाचं बोट आपल्या हातात घेतलं. किती कापलं रे दादा, थांबा याला चिंदी बांधते. घरात जाणार कधी, चिंदी सापडणार कधी, माझ्या दादाच्या बोटाला बांधणार कधी. एवढा विलंब सहन झाला नाही. डोक्यावरचा पदर खाली घेतला. माझ्याकडे बघा, डोक्यावरच्या पदराला हात घातला, फाडायचाच होता पदर असा, तेवढ्यात उद्धवाने हात धरला. ताई थांबा थांबा द्रौपदी ताई, जोपर्यंत बाईच्या कपार कुंकू आहे तोपर्यंत तिने पदराकून साडी फाडू नये. धर्मराजा जिवंत आहे, अर्जुन जिवंत आहे, भीम जिवंत आहे, नकुल जिवंत आहे, सहदेव जिवंत आहे, आणि तुम्ही पदर फाडता, शोभत नाही. ती द्रौपदी म्हटली, बरोबर आहे उद्धवा तुझं, जोपर्यंत मालक जिवंत पदर फाडू नये. पण ऐक ना उद्धवा, माझ्या कपाळावर किती दिवस कुंकू शिल्लक ठेवायचं या दादाच्या हातात आहे. काय उत्तर दिलं महाराज, डोक्यावरचा पदर खाली.